त्यांना मी काही वेळ दिला आहे, कारण पुढं आपल्याला खूप कार्य करायचं आहे. कमी वेळात त्यांना चांगलं वक्तव्य आपल्यासमोर करायचं आहे. त्यासाठी मी आयरे मॅडम विनंती करतो की आपलं बहुमोल असं मार्गदर्शन आपल्या सर्वांना करावं.
नमस्कार सर्वांना नमस्कार. आता नमस्कार म्हटल्यानंतर पुढून पण आपल्याला नमस्कार आला पाहिजे, त्यावेळेला संवाद सुरू होतो.
नमस्कार.
नमस्कार.
अहो, नमस्कार चमत्कार असतोय.
हेच आपलं राहिलंय समाजात की नमस्कार म्हटल्यानंतर वातावरण कसं निवळतं आणि पुढच्याच्या चेहऱ्यावरच्या अठ्या जाऊन चेहरा कसा हसरा होतो हे महत्वाचं आहे. आणि हा संवाद हरवल्यामुळे समाजाला एकत्रित येणं गरजेचं झालेलं आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. जेवढं ज्यांनी माझं वर्णन केलं, हे सगळं जे घडलंय ते समाजामुळे घडलंय, म्हणून समाजाला पहिल्यांदा माझा मानाचा मुजरा. खरं तर कोल्हापूर जिल्हा भोई समाज कोल्हापूर महिला आघाडी म्हणजे महिलांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे, म्हणून स्त्रियांना माझा मानाचा मुजरा. स्त्री माझे नाव असे, स्त्री माझे नाव असे, विविध गुणांनी नटले मी, विविध गुणांनी समृद्ध झाले मी, संस्कृती जणू मजमध्ये वसे, स्त्री माझे नाव असे, स्त्री माझे नाव असे. मी कांता मी माता, मी कांता मी माता, शिक्षक मी, डॉक्टर मी, वकील मी, विविध गुणांनी सजले मी, स्त्री माझे नाव असे, संस्कृती जणू मजमध्ये वसे, स्त्री माझे नाव असे, स्त्री माझे नाव असे. म्हणून स्त्रियांना पहिला नमस्कार माझा. तर हा जो वधू-वर परिचय मेळावा इथे आयोजित केलेला आहे, या मेळाव्यासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उद्घाटक माननीय नारायण भोई साहेब, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कोल्हापूर, त्याचप्रमाणे या जिल्हा भोई समाज कोल्हापूरचे अध्यक्ष श्रीयुत सुनील काटकर साहेब, उपाध्यक्ष श्रीयुत ॲडव्होकेट जयसिंगराव झिटे साहेब, त्याचप्रमाणे सेक्रेटरी श्रीयुत सुभाष आयरे साहेब आणि सर्व नाव मी घेत नाही, सर्व संचालक सदस्य, कारण मेन कार्यक्रमाला ज्या आपण आलोय तो सर्वात महत्त्वाचा आहे. आणि खरोखर वातावरण जरा सिरियस वाटायला लागले, एकदमच हलकं फुलकं वातावरण पाहिजे. आणि राहिलेले संचालक सदस्य, त्याचप्रमाणे हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो कोल्हापूर जिल्हा भोई समाज महिला आघाडी मधील सर्व प्रतिनिधी आणि इथे जमलेले सर्व माझे प्रतिष्ठित सामाजिक पाहुणे, समाजातील ज्येष्ठ मान्यवर, राज्यातून आलेले सर्व आपले कार्यकर्ते, महिला प्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे माझ्या भोई समाजातील सर्व माऊली बांधव आणि एकदम स्मार्ट, स्टायलिश आणि आत्मविश्वासू मुले आणि मुली ज्या इथं आलेले आहेत, हे सगळे माझे वधूवर उमेदवार, या सर्वांचं सर्वांना मी पुन्हा एकदा नमस्कार करते. मी आज इथे उभी आहे ती आपल्या समाजाच्या गौरवासाठी, आपल्या समाजातील बांधवांसाठी आणि समाजातील माझ्या स्त्रियांसाठी आणि बंधू भगिनींसाठी. ज्या इतिहासात परिश्रम आहे, ज्या समाजाच्या इतिहासात परिश्रम आहे, ज्याच्या वर्तमानात परिवर्तन आहे आणि जे परिवर्तन आपण सर्वांनी दाखवलेलं आहे आणि माझ्या ज्यांच्या भविष्य काळात प्रगतीचे तेज आहे, अशा या भोई समाजाचा गौरव करणं अगदी प्राधान्यक्रमानं आहे. कारण त्या समाजामुळे तर आपण सर्वजण इथं आहोत. कारण आपण सर्वांनीच इयत्ता तिसरीमध्ये इतिहास शिकलोय की अश्मयुगीन काळातला माणूस हा भटकंती करत होता, पण ज्यावेळेला तो स्थिर झाला, ज्यावेळेला त्यानं वसाहती निर्माण केल्या, त्याच वेळेला त्याची प्रगती झाली. म्हणजे माणसाची प्रगती ही त्याच्या समाजापासून सुरुवात होते, कुटुंबापासून सुरुवात होते आणि अनेक कुटुंब एकत्र आल्यामुळे समाज तयार होतो आणि समाजामुळेच आपली प्रगती अवलंबून आहे. आणि या समाजामध्ये जर आता काही राहिलं असेल तर तो आपला संवाद जो राहिलेला आहे तो खरं कारण आहे की आपण समोरासमोर असलो तरी सुद्धा आपण आपल्या एकाच समाजाचे आहोत ही आपल्याला ओळख नसते, कारण आपण ओळखच करून घेत नाही, म्हणजे आपला संवाद राहिला. आणि ही संवाद करण्याची गरज आपल्याला केव्हा पडते, ज्या वेळेला आपण थोड्या निम्म्या वयात आलेलो असतो आणि खरोखर मला माझ्या समाजाची आठवण होते, त्याच्या आधी आठवण झालेली नसते. आणि ही आठवण करणं, हा संवाद घडवून आणणं हे काम आपल्या भोई समाज आणि या सर्व समाजाचं आणि ही जी संघटना आहे आपली सर्वांची, ही काम करत असते. आणि त्यासाठी या समाजात जर काही महत्त्वाची कामं होत असतील तर ती आपली मुलांच्या रोजगारासाठी असतील किंवा आपल्या वधूवर मेळाव्यासाठी असतील, म्हणजेच विवाहासाठी असेल, जेणेकरून आपल्या समाजाची प्रगती वाढती हो यासाठी हा वधूवर मेळावा इथे आयोजित केलेला असतो. खरं तर इथं आलेल्या उमेदवारांच्या तोंडावर किंवा चेहऱ्यावर दोन प्रश्न असतात, लपलेले असतात. बरं, कोणते प्रश्न? तर मुलगीच्या मनात प्रश्न असतो की मला समजून घेणारा मला मिळेल का आणि मला भेटेल का? आणि मुलग्याच्या मनात जे चेहऱ्यावर प्रश्न असतो तो म्हणजे मलाच जास्त समजून घ्यावं लागेल का? जरा मी विनोदासाठी केलं पण असू दे, जस्ट किडिंग, की असे प्रश्न मुला मुलींच्यात असतात. आणि इथं माझे जे बसलेले मुला मुलींचे आई वडील असतील त्यांच्या चेहऱ्यावरचा प्रश्न मात्र सहज दिसतोय, बाळा तुला आवडलं की मला आवडलं? कारण तीच परिस्थिती आपल्यात निर्माण झालेली आहे. तुला आवडलं की मला आवडलं. पूर्वी तसं नव्हतं, मी पसंत करणार आणि तू तिथं होय म्हणायचंयस, बरोबर? आता तसं नाही, आता आई वडिलांनी आपली भूमिका बदललेली आहे. तुला आवडलं की माझं मला आवडलं. आणि काही आई वडिलांच्या मनावर चेहऱ्यावर असा प्रश्न असणार आहे, काय तर करून आज जमू दे, काय तर होऊ दे, काय तर उलता पालत होऊ दे आज तेवढी. का गरज पडली आहे ही? तर मुला मुलींची संख्या कमी झाली आहे का? तर नाही. आता बरेच पालक सुधारलेले आहेत, मुली असू देत मुलं असू देत, सर्वांना स्वतःचं प्रिय आहे, एकुलतं एक आहे, हम दो हमारा एक म्हणायची ह्या वेळेला वेळ झालेली आहे. आपली ओळख आपण विसरलेलो आहोत. आपला संवाद म्हणजे पुन्हा इथं संवादाचा प्रश्न आला की आपल्या समाजात आपला संवाद बिघडत चाललेला आहे, म्हणून ओळखी पाळखी आपल्या कमी झालेल्या आहेत. खरं तर हे प्रश्न पडण्याआधी यासाठीच हा आपला वधूवर मेळावा आहे. आणि या वधूवर मेळाव्यामध्ये मला जर नवीन पद्धतीनं सांगायचं म्हटलं म्हणजे फाय जीच्या जमान्यात मला त्याच भाषेत सांगावं लागेल की काय, तर फाय जीच्या जमान्यात नेटवर्क स्ट्रॉंग पाहिजे आपलं. काय स्ट्रॉंग पाहिजे? नेटवर्क. आता हा शब्द काय कोणालाच सांगावा लागणार नाही, माझ्या आजीला पण नाही, माझ्या आजोबांना पण नाही, माझ्या मामाला पण नाही, मामीला पण नाही, काकाला पण नाही, काकीला नाही. कारण प्रत्येक जणाच्या हातात मोबाईल अँड्रॉइड आहे आणि त्या ज्या स्ट्रॉंग कांड्या दिसत असतात त्या आपण सगळीकडे शोधत असतो. म्हणून नेटवर्क स्ट्रॉंग पाहिजे. आणि हे नेटवर्क स्ट्रॉंग करण्याचं काम हा आपला समाज म्हणजे ही आपली संघटना करत असते. खरं तर आपल्या या समाजात वधूवर मेळावा घेण्यासाठी किंवा विवाहासाठी पहिलं जर कुठलं, मगाशी जे भाषणात मी ऐकलं की प्रमाण वाढायला लागले घटस्फोटाचं. आता घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय नक्की आहे, काळाची गरज आहे. काही वेळेला घटस्फोट घेऊन आपलं आयुष्य सुरक्षित सुद्धा होऊ शकतं, हे मान्य आहे मला. पण आपल्या सर्वांना असा विचार करावा लागेल की घटस्फोट घेण्याची गरजच का निर्माण झालेली आहे? तर यात मगाशी सांगितलेलं पहिलं कारण येतं म्हणजे ते आपलं कम्युनिकेशन गॅप, म्हणजे संवादाचा जो गॅप पडलेला आहे एकमेकाच्या, तो भांडण सुरू कुठं होतं? मूळचा मुद्दा आता कुठला असतो माहित आहे का? पहिला मुद्दा च्या करण्या चहा कोण करणार? तू कर मी कर, तू कर मी कर. पण चहा हे एक प्रेमाचं प्रतीक आहे, भांडणाचं नाहीये. तर जो चहा करून देईल त्याचं खरं प्रेम, जो चहा करून देईल ते खरं प्रेम. मग ते नवऱ्यावरचं असू दे किंवा आईवरचं असू दे, सासूवरचं असू दे किंवा सासऱ्यावरचं असू दे. हसून एक चहा जरी मुलाने जरी करून दिला तरी आई वडील आता धन्य म्हणतात की एक कप चहा. फाईव्ह जीच्या जमान्यात लगेच झोमॅटो शोधतात आजकालची मुलं, चहा पण येतोय तुझ्या दारात, पण प्रेम नाही ना त्यामध्ये. प्रेम कोण ओतणार त्या चहामध्ये? चहा तर सगळेच करतात, मशीन पण चहा देतं आपल्याला, पण तो चहा प्रेमानं आपल्या हातात येणं ही काळाची गरज आत्ता पडलेली आहे. दुसरा प्रॉब्लेम आहे, गरज का पडली घटस्फोटाची? इगो, इगो प्रॉब्लेम. मी माफी का मागू? पहिला इगो, मी माफी का मागू या पाठीमागे हे कारण त्या घटस्फोटाचं होतंय, कारण प्रत्येकाला स्वतःचा इगो जपण्याचं एक व्यसन लागलंय म्हणते मी, व्यसन. हा इगो सोडून जरासं का होईना आपण कसे आहात, काय करताय, तुमची तब्येत बरी आहे का, आज चेहरा पडलाय तुमचा, बरं वाटत नाहीये का, डोकं दुखतंय का, ह्या एका वाक्यामुळे पुढच्याचा चेहरा बदलतो, पुढच्याची आपल्याबद्दलची विचार करण्याची धारणा बदलते आणि इगो तिथं काहीच काम करत नाही. या अशा अनेक गोष्टींची कारणं या पाठीमागे लागलेली आहेत, म्हणून यासारख्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतंय. खरं तर आपण या मला आत्ताच्या आलेल्या मुला मुलींना सांगावंसं वाटतं की सुंदर, आकर्षक, स्मार्ट पार्टनर शोधण्यापेक्षा समजूतदार पार्टनर मला कसा मिळेल हे महत्वाचं आहे, सर्वात महत्वाचं. लग्न म्हणजे एक पार्टनरशिप आहे हो, पण पार्टनरशिप करत असताना दोघांच्या मध्ये समजूतदारपणा असणं सर्वात महत्वाचं आहे. कुटुंबापासून लांब मुलीची अपेक्षा असते, पुणे मुंबईला राहण्यासारखी सासू सासरे नको आणि मला एकटीला राहण्याची अपेक्षा असते. पण ही अपेक्षा ज्यावेळेला दोघं नोकरीला लागतात त्यावेळेला माणसांची गरज पडते. स्वतःचं एवढं लहान बाळ कोणाच्या जीवावर टाकून जायचं, त्यावेळेला सासू सासऱ्यांची मागणी होते आणि मग त्यावेळेला त्यांची अपेक्षा वाढते. पण मी काय म्हणते की कुटुंब कुठं तयार होतं? कुटुंब हे चार बिंदूंनी तयार होतं आणि त्याच्यामध्ये असंख्य बिंदू जोडलेले असतात, त्यावेळेला ती चौकट पूर्ण होत असते. चौकटीचा एक जरी बिंदू नसला तर ती चौकट तयार होऊ शकत नाही. ही गोष्ट सर्व उमेदवारांनी आजच्या लक्षात घेतली पाहिजे, कारण प्रत्येक घटक हा महत्त्वाचा आहे आणि समाज त्यासाठी महत्त्वाचा आहे. समाजासाठी आपली कनेक्टिव्हिटी महत्त्वाची आहे आणि ही कनेक्टिव्हिटी ठेवणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण पूर्वी बघा, एखादं लग्न जरी घरात ठरलं तर दोनशेच्या वर माणसं आधी महिनाभर आपल्या घरात रेंगाळत असायची. आताच्या लग्नात माणसं फक्त त्या मंडपात म्हणजे हॉलवर भेटतात आणि तिथूनच घरी जातात. गाडीत फक्त नवरा, मुलगा आणि त्याच्या घरातली असतात, बरोबर? म्हणजे इथं परत प्रश्न आला की माणसाच्या कम्युनिकेशन गॅपचा. खरोखर तर आता हे बोलण्यात बोलण्यासाठी हा जो मन मंच आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण जे कोण आता मुलांसाठी आलेत त्या आई वडिलांना चांगलं माहीत आहे की नोकरीसाठी जे आपण बाहेर पडलो होतो, आता मला समाजाची गरज पडते. समाजच आपण एकमेकांना समजू शकतो, समाजात राहूनच आपले मुलं मुली प्रगती करू शकतात. ही गोष्ट सगळ्यांनी शंभर टक्के मान्यच करावी लागते. एकटं राहून कधीच, कारण अनेक हात एकत्र येतात त्यावेळेला एक अवकाश, अनेक चांदणे असतात, तारांगण असतं, अवकाश तयार असतं. पण ज्यावेळेला आपण एकटं पडतो त्यावेळेला एक कणा एवढी सुद्धा आपलं वजन राहत नाही. हे वजन एकत्रित येऊन आपण करणं आणि पार पाडणं आणि आपल्या समाजाची आणि त्याबरोबर आपली प्रगती करणं सर्वांना क्रमप्राप्त आहे आणि सर्वांनी त्यांना हातभार लावणं हे पण क्रमप्राप्त आहे. खरं म्हणजे या सर्व गोष्टी करत असताना किंवा समाजात जर काही इतिहास घडवायचा असेल तर या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. जसं आत्ताच्या वयात असलेल्या आई वडिलांनी, सासू सासऱ्यांनी स्वतःला बदलवून घेतलेलं आहे, तसंच मुलांनी, कारण खरंच आजची मुलं ही फार मॅच्युअर आहेत आपल्यापेक्षा. पूर्वी दहा बारा दिवस जन्मलेलं मूल डोळे उघडत नव्हतं. आता मूल आत्ता एक दहा मिनिटापूर्वी जन्मलेलं मूल डोळे उघडून बघतंय, म्हणजेच किती जनरेशन अपडेट झालेलं आहे हे आपल्या लक्षात येते. आजी म्हणत असते, अरे गो बाई, आपल्या आमच्या वेळेला पोर दहा दिवस डोळं उघडत नव्हतं आणि हे आता टुकू टुकू सगळ्यांच्याकडे बघायला लागले. म्हणजेच किती जनरेशन गॅप आहे जन्मापासूनच हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलंय. म्हणून प्रत्येकानं प्रत्येकाला समजून घेऊन आपला हा संसाराचा गाडा जर ओढला तर दुःख कुठेच राहणार नाहीये. सगळ्यांना समजून घेऊन जर समजूतदारपणा आला तर आनंदाचा सीमा राहणार नाही, कारण परिसीमा राहणार नाही. अनेक उदाहरणं आपल्या समाजात, कुटुंब एक आदर्श कुटुंब म्हणून आपल्या समोर सर्वांच्या समोर उभी आहेत.
आदर्श, पण त्या कुटुंबाचा आदर्श आपण घेऊन आमचं कुटुंब कसं सुखी होईल या पाठीमागं आपण लागलं पाहिजे. आणि यासाठी समाज महत्वाचा आहे. एकमेका साह्य करू, अवघे धरू सुपंथ. जर एकमेकांना साह्य केलो, कारण मुलांना शिकवत असताना एकच वाक्य असतं आपल्यात, हे बघ लवकर शिकलं पाहिजे, भरपूर शिक, भरपूर पैसा मिळवला पाहिजे. का? भावकीला हिनवायचं असतंय, भावकीला हिनवायचं असतंय. पण हिनवून आपली प्रगती होणार नाहीये, कारण थोडी मॅच्युरिटी आल्यानंतर आपल्यालाच आपल्याच भावकीचं थोडंसं किमान वाईट वाटत असतं, हे असं नाही असं व्हायला पाहिजे होतं, कारण ती त्यावेळेला मॅच, पण ती मुलांना संस्कार देणं हे महत्वाचे आहे. आणि आत्ताची मुलं काय करतात माहिती का, म्हणजे पूर्वी आजी असायची, आजोबा असायचे, सगळे असायचे, काका मामी सगळी संस्कार करायला मुलांच्यावर असायची. आत्ताची मुलं पॅरेंटिंग नाव दिले त्याला, संस्कार करण्याला पॅरेंटिंग दिलेलं आहे. नाही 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 त्याला घेऊ नका, तो तो जो तो हलेल बसेल पुढे सरकेल, त्याचं तो उचलू दे. म्हणजे स्वतःची सुद्धा आत्ताची मुलं काळजी घेत आहेत, स्वतःच्या व्यक्तिमत्वाची, पर्सनॅलिटीची, स्वतःच्या कमवण्याची, सगळ्याची काळजी घेत आहेत. त्यामुळं आत्ताच्या आई वडिलांना मला एक खास करून सांगायचं आहे, आपण त्यांच्यात कोणतीही ढवळाढवळ करायची नाही. वा किती छान, सुंदर, खूप छान चाललंय तुमचं, मस्त. दुसऱ्यांदा दोन कप चहा येतोय तुम्हाला बाहेर सुनेकडून ह्या वाक्यामुळे. ह्या वाक्यामुळे तुम्हाला त्या दिवशी थंडी पडली म्हणून दोन कप चहा येतो. हे एक सत्य आहे. मी म्हणत नाही की आपल्या समाजातली मी आहे, हा समाज असू दे कोणताही समाज असू दे, हीच परिस्थिती प्रत्येक समाजात निर्माण झालेली आहे. म्हणून आपलं जे काम आहे त्यांना सुंदर छान आपलं सांगत, हा बाई आमच्या वेळेला काय होतं, असं होतं, मला असं केलं तर सासूनं तसं केलेलं, मला चार दिवस उपाशी ठेवलेलं. मग सून म्हणते तुम्हाला केलेलं मला करावं असं आहे का? नाही ना, हे नाहीये, हे नाही चालणार आता. तुम्ही पण बदला, तुम्ही पण सरळ अपडेट व्हा, अपग्रेड करा स्वतःला, अपग्रेड का बदलत्या काळासोबत तुम्हाला अपग्रेड करा. आणि हे काम आत्ताच्या मुलं मुला मुलींचीवर एक जबाबदारी आहे की आपल्या मुलांना वाढवताना संस्कार देणं आणि त्यांना संस्कारयुक्त बनवणं, आदरयुक्त भीती त्यांच्या मनात निर्माण करणं, तर ते तुम्हाला आदर देणार आहेत. तुम्ही तुमच्या आईवडिलांना आदर दिलात तर तुमची मुलं तुम्हाला आदर देणार आहेत. ही गोष्ट आत्ताच्या मुला मुलींनी लक्षात ठेवली पाहिजे. दोन्हीकडून गोष्टी घडल्या पाहिजेत. आई वडिलांनी जर आदर मुलांना दिला, घरातल्या प्रत्येक निर्णयात तर सुनेला, मुलाला, मुलीला सगळ्यांना घेतलं निर्णय करताना, छो नाहीतर आपल्याला असतं आज नाही आपण आज इकडे जायचंय, तुम्ही आवरायचं, हे नाही, असं असं आहे, उद्या आपण काय करूया, तुमचे काय अडचणी आहेत का, का हा कार्यक्रम फिक्स करूया, त्यांनाही वाटतंय मला घेतलंय निर्णयात. मग लगेच सून म्हणते मुलाला, मला कुठे विचारलं जातं, तुमचं तुम्हीच ठरवताय की सगळं. आपल्या बाजूने घेण्याची कला आपल्यात आली पाहिजे. मला आज इकडे जायचंय ना, कला माझ्यात पाहिजे, सासूच्यात किंवा सासऱ्याच्यात. काय करायची कला कशी माझ्या बाजूने करून घ्यायची, काय विचारायचंय तर निर्णय घेताना त्यांना सांभाळून घेणं, एकत्रित करणं, निर्णय घेताना त्यांना त्या चर्चेला सहभागी करून घेणं, हे काम आजच्या आईवडिलांचं आहे. त्यावेळेला त्यांचा विश्वास संपादन केलात तर ते सुद्धा विश्वासात घेऊन प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगतील आणि तुमचा सुद्धा निर्णय त्यामध्ये घेतील, वैयक्तिक निर्णय ते घेणार नाहीत. ही गोष्ट जबाबदारी आपल्यावर आहे. आणि हेच मला सांगायचंय की यामुळं ज्या काही गोष्टी मगापासून आपण ऐकल्या घटस्फोटाच्या किंवा इतर गोष्टी, जे विचार घेऊन आपण इथं आलेलो आहोत त्या विचारावर सगळं उत्तर हे आपल्या जवळच आहे. आपणच सोडवायचं आहे, आपणच त्याच्यावर पर्याय काढायचा आहे. शेजारचा येईल आणि माझ्या अडचणीवर उत्तर काढेल हे शक्य नाही. त्यामुळं सर्वांनी मिळून जर आपण याच्यावर उतरलो, सर्वांनी ठरवलं एकजुटीपणाने, तर आपण सगळं काम एकत्रितपणे करू शकतो आणि हे करायलाच पाहिजे. आपल्या समाजाची प्रगती होतच आलेली आहे, होणारच आहे आणि पुढे भविष्यातही होत राहील, ही सर्व अपेक्षा धरून आपण ज्या मेन कार्यक्रमाला तुम्हाला उत्सुकता लागलेली आहे हे मला सगळं मान्य आहे. त्याबद्दल मी माझा आटप्त घेणार आहे, कारण मला दहा ते पंधरा मिनिटच बोलायला दिलेले आहेत. मलाही फार बोलावंसं वाटतंय, पण मला इथं बोलायची, समाजात येण्याची आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या भोई समाजाचे अध्यक्ष श्री सुनील काटकर, त्याचप्रमाणे इतर संयोजक, आपल्या महिला आघाडीच्या प्रतिनिधी सर्व यांना मी मनापासून आणि मनपूर्वक धन्यवाद देते, कारण एवढ्या समाजाला भेटणं, वेळ काढून भेटणं सुद्धा शक्य होत नाही. त्याबद्दल तुम्ही सर्वांनी माझं ऐकून घेतलं, कारण माझ्यापेक्षा वयाने कितीतरी मोठे आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व माझ्यासमोर बसलेले आहेत. माझं पटलेलं असो नसो, पण आपण सर्वांनी दाद दिलात त्याबद्दल मनापासून मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देते, अगदी मनपूर्वक धन्यवाद देते आणि संयोजकांनाही धन्यवाद देते आणि माझं छोटंसं मनोगत इथंच संपवते. धन्यवाद.